नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 9 बघा. चौरसाच्या सर्व बाजूंना आतून स्पर्श करणाऱ्या वर्तुळाचा परिघ व त्या चौरसाची परिमिती यांचे गुणोत्तर किती असते? ते कायम 11:14 एवढं असते. इथे मी तुम्हाला ते दाखवलेले करून, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 4, कारण वर्तुळाचा परिघ आहे 2 पाय आर, तो आला 44. चौरसाची परिमिती आहे 4 गुणिले बाजूंची लांबी, म्हणजे ती आली 56. मग परिघ छेद परिमिती ते केल्यावर 11/14 येतं. प्रश्न क्रमांक 10 बघा. एका अर्धवर्तुळाची त्रिज्या 21 मीटर आहे. त्या अर्धवर्तुळावर 6 मीटर अंतरावर एक झाड लावले तर त्या अर्धवर्तुळावर एकूण किती झाडे लावावी लागतील? आता अर्धवर्तुळाचा परिघ याचं सूत्र आहे 36 आर छेद 7. त्याप्रमाणे आपण सोडवल्यावर 108 मीटर आपल्याला ते परिघ मिळतो. मग 6 मीटर जर अंतरावर एक झाड लावलं तर 108 छेद 6 बरोबर 18, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 2. प्रश्न क्रमांक 11 बघा. प्रत्येकी 9 सेंटीमीटर बाजू असणारे 4 चौरस एकमेकांना जोडले व मोठा एकच चौरस तयार केला तर त्या नवीन चौरसाची परिमिती किती होईल? तर ती परिमिती होणार आहे 72 सेंटीमीटर. इथे उत्तर तुम्हाला दाखवलेले आहे बघा. प्रश्न क्रमांक 12 बघा. एका चौरसाकार बागेला तारेचे कुंपण घालण्याचा खर्च प्रति मीटर 22 दराप्रमाणे 42,240 रुपये एवढा आला तर त्या बागेची बाजू किती मीटर असेल? चौपदरी कुंपण घालण्याचा खर्च छेद 4 म्हणजे 42,240 छेद 4 बरोबर 10,560. 22 रुपयेप्रमाणे आला म्हणून हे जे उत्तर आले खर्चाचं त्याला 22नी भागलं, ते प्रति मीटर किती आला? 480. आता 480 हे काय आहे?
तो प्रति मीटर खर्च बरोबर 4 गुणिले बाजू म्हणजे 4 बाजू. तर प्रत्येक बाजू त्यांनी म्हणजे एक बाजू जी आहे ती किती मीटरची आहे ते विचारले, म्हणून 480/4 बरोबर 120, म्हणजे ती पर्याय क्रमांक 3, म्हणजे एक बाजू 120 मीटरची आहे ती. प्रश्न क्रमांक 13, एका बसच्या चाकाचा व्यास 28 मीटर आहे. या चाकाचे एकूण 250 फेरे झाले तेव्हा दोन गावातील अंतर पूर्ण झाले, तर त्या दोन गावात किती मीटर अंतर असेल? तर चाकाचा व्यास आहे 2.8 मीटर आणि त्रिज्या त्याची आहे 1.4 मीटर, कारण व्यासाच्या निम्मी त्रिज्या. आता वर्तुळाचा परिघाचं सूत्र काय आहे? 2 पाय आर. त्यामध्ये किमती ठेवल्या, आपल्याला वर्तुळाचा परिघ मिळाला 8.8 आणि चाकाचे फेरे किती झालेले आहेत? 250. म्हणून चाकाचे फेरे गुणिले परिघ, म्हणून 250 गुणिले 8.8 म्हणजे 2200. प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे 3 उत्तर. इथे प्रश्न क्रमांक 14 बघा, एका अर्धवर्तुळाची परिमिती 144 आहे, तर अर्धवर्तुळाच्या व्यासावर काढलेल्या चौरसाची परिमिती किती येईल? आता इथे बघा, अर्धवर्तुळाची परिमिती सूत्र 36 आर छेद 7, त्यामध्ये ह्या सगळ्या किमती ठेवून घेतल्या, आपल्याला त्रिज्या मिळाली 28, म्हणजे व्यासाला 56. आता हा जर त्रिज्येचा व्यास ह्या वर्तुळाचा व्यास जर 56 आहे तर ही वर्तुळ काय आहे ह्याच्यावर आहे ना, वर्तुळाच्या बाह्य भागात हे चौरस आहे. तर मग ह्या व्यासा एवढीच काय असणार आहे, त्याची बाजू असणार आहे, म्हणजे 56 त्या चौकोनाची. म्हणून 56 गुणिले चौरसाची परिमिती काढायची म्हणल्यावर 56 गुणिले 4 म्हणजे 224. इथे ते पर्याय चुकलेले आहेत, पण उत्तर हेच येतं. आता इथे खालीलपैकी सत्यविधान कोणते? आयताची लांबी व रुंदी दुप्पट केल्यास परिमिती चौपट होते. चौरसाची बाजू दुप्पट केल्यास परिमिती दुप्पट होईल. वर्तुळाची त्रिज्या निमपट केल्यास परिघ दुप्पट होईल आणि समक्षेत्र असणाऱ्या आयताची परिमिती ही समान असते. त्याचा पर्याय क्रमांक आहे 3.